नमस्कार सगळ्यांना. नारी अं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारकडून नारी शक्ती दूत हे ॲप डाउनलोड करण्यात आले आहे. तरी हे ॲप कशा प्रकारे असणार आहे आणि ते डाउनलोड कुठून करायचे हे आपण बघूया. तर सर्वप्रथम तुम्हाला तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्व सर्वप्रथम भेट भेटतील. तर Google play store Google play स्टोअरवर जायचं आहे आणि अ, तिथे नारी शक्ती दूत हे ॲप डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचे आहे. आता हे ॲप ओपन झालेले आहे. आता या ॲपमध्ये आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन करण्यासाठी आपल्याला इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला काही टर्म आणि कंडिशन दिले आहेत, तर त्या चौकोनी बॉक्सवर आपल्याला टिक करायचे आहे व लॉग इन या बटनावर क्लिक करायचे आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर एरर असा मेसेज येत आहे. तर ॲपचं काम चालू आहे सध्या. तर दोन तासात हे ॲप रेडी होईल. तरी घर बस घरी बसल्या तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि हा फॉर्म कसा भरायचा हे पाहण्यासाठी नारी नारी शक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भरपूर महिलांना शेअर करा, जेणेकरून या सर्व महिला घरी बसून या ॲप हे या या ॲपद्वारे ते फॉर्म भरू शकतील. धन्यवाद.